ही मी आपली मी चूक समजतो त्यांच्या गाणच्या दात्या मुलाच्या मित्रांनी त्यांना बरोबर कारखाना चालायला घेतला तर आपण फडणवीसला भेटूया मदत घेऊया साहेबाला कळू देऊ नका मला कळलं सोलापूरला फडणवीस साहेब आले होते हे दोघे तिथे होते खंडोबाचे देवालय सोलापूर जवळ इतका पुजारी मला आमचं दैवत खंडवाच आहे दर्शन घेऊन जा जात जाता त्या समोरून ताफा आज म्हणून कोण आलं असं असं हे मी गेलो त्यांची माझी ओळख ते माझ्याकडे जेव्हा यायची विरोधी पक्षाची का असताना मी उपाध्यक्ष असताना मी सगळ्यांनाच बोलायचं साहेब तुम्ही अत्यंत चूक केला माझ्यापेक्षा तुम्ही दहा आहात आणि आमचं घर फोडून आम्हाला अस्वस्थ केलात बदनाम केलात त्याचं दुःख आम्हाला ते तुझी कधीतरी ते, ते फेडावं लागेल